या हाताच्या मनगटा एवढो चिंगूळ. कसे आहे खेकडे?
600.
600 रुपये. किती आहेत? दोन आहेत ना? तीनच. हो.
हे पण तीनच आहेत, हे पाच आहेत, हे सहा आहेत.
अजून लिलाव चालूच आहे. सकाळपासून आत्तापर्यंत लिलाव अजून चालूच आहे बघा इकडे. मित्रांनो ते बघा मोठा गडा आहे आपल्या CSTचा. 6 वाजले ते बघा, 6 वाजून एक 7 मिनिटं झाली आहेत. आणि हे आपला CST station आहे. बाहेरून पण तुमका दाखवते. ती समोर दिसतात ती आपली बृहन्मुंबई महानगरपालिका आणि या CST station आहे बघा. आणि आता आम्ही टॅक्सीत बसलो, टॅक्सीमधून प्रवास करतो आज. नमस्कार मित्रांनो, मी akshay nerurkar, Malvani viran bazar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मुंबईचे व्हिडिओ तुम्ही काय आता बघताच आहात सगळे, तर आज पण तुमका एक नवीन व्हिडिओ मागे तुम्ही बघताच माझ्या आपल्या चॅनलला fishing ची व्हिडिओ किंवा फिश मार्केटची व्हिडिओ जास्त ते नसतातच, कारण आपण तिकडे कधी जात नाही, आपण आजूबाजूचेच आपला कार्यक्रम दाखवतो. तर आता mumbai गेलंच आहे आणायचं, तर बाबू बोललो काल की ससून डॉकला आपण सकाळी जाऊया आणि त्यासाठी आपण इलो ससून डॉकला. ते बघा ते समोरचे तुमका गेट दिसत असतात, तिकडनं आता आतमध्ये जातलो आम्ही. चहा पिऊसाठी आम्ही थांबलो जस्ट आणि ऑलरेडी आमका उशीर झालो, तरी बाबून सकाळी 5:30 वाजता उठून आमका लवकर लवकर आणलं ना, तर जास्त उशीर न करता डायरेक्ट आपण व्हिडिओ सुरुवात करूया, चहा घेऊया आणि व्हिडिओ सुरुवात करूया आतमध्ये जाऊन. मित्रांनो, ह्या sasoon dock आपला ह्या आहे बघा. इकडे गर्दी तर जत्रेसारखी गर्दी आहे. आतमध्ये छोटे छोटे स्टॉल पण आहेत, चहाचे, फळ विक्रेते पण आहेत, चपला विपलाची पण दुकानं आहेत, पण सगळ्यात जास्त माशांचीच दुकानं आहेत. आणि हे गाडी आहेत ना फोर व्हीलर, ते पण बघा मासे घेऊनच जातात ते सगळे. हे बघा. अरे काय नक्की घेऊ गिलास, मासे काय बूट?
फक्त किंमत विचार.
<laughs> काल एक घेऊन झालो तरी 4 दुकानात विचारल्या नंतर माहिती काय.
देवाच्या हार होय तुला.
खतरनाक एक्सपिरियन्स. हा हा,
फोन केला होता.
कुठच्या तरी आमच्या गावच्या जत्रेत दिल्यासारख्या वाटतं माका, अशा टाईपमध्ये. आणि हे बघा त्या साईडला तर जाऊकच नको, एवढी गर्दी आहे भरपूर.
बोटी तिकडे जातास की हडे जातात?
चल बघूया ना पुढे.
ह्या आधी बघून आहे. ह्या लाईनने जा आणि ह्या लाईनने.
मित्रांनो ह्या उजव्या बाजूक बघा, उजव्या बाजूक आणि डाव्या बाजूक दोन्ही बाजूक बोटी आहेत आपल्या. म्हणजे समुद्रातून इलेले मासे घेऊन इलेले जे बोटी किंवा ट्रॉलर जे काय असतील ते बघा असे लावलेले आहेत. आणि यातून मग मासे काढतात आणि वरती देतात. हे बघा कसे लाईनमध्ये लावलेले आहेत बोटी. त्या बाजूक पण आहेत, दुसऱ्याच बाजूक पण, दोन्ही बाजूक आपल्या बघूक मिळतात. आम्ही येताना आमका जास्त कोण दिसाकच नाही, पण खूप मोठी वागळी मिळाली आहे यांका. येताना आमका अजिबात गर्दी दिसाक नाही, पण ही जेवढी गर्दी आहे ना, बापरे जबरदस्त. आपल्या एक मित्रांनो पुढे ना बोटी लागली आहेत, तिकडे आपल्या दाखवूक मिळात कदाचित मासे कसे काढतात ते. इकडे लिलाव चालू हा, आवाज येत असा तुमका, लिलाव चालू हा. थोडीशी लाईट कमी हा, काळोख हा, 6:30 वाजले आहेत, त्यामुळे तुमका दिसायचा नाही. पण इकडे बघा आवाज चालूच हा.
आज करते चला.
हा कडक, केवढे मोठे आहेत बघ. थोडंसं उजेड पडलो का अजून सगळे दिसतले व्यवस्थित. हे बघा, हे राईट साईडला तुम्ही बघू शकता बोटी लागलेली आहेत, त्यातनं मासे काढतात. हे बघा. तर मित्रांनो हे बघा, हे ट्रॉलर लागले आहेत ना, हे छोटे छोटे सगळे एका प्रकारचे, तुमका एका प्रकारचेच मासे दिसतात सगळ्या ट्रॉलरमध्ये. सॉलिड आहेत, जवळ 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 कसे लागले आहेत बघा ना. या बोटीवरून त्या बोटीवर कॅच करतात ते बघा. त्या बाजूक पण पुढे येते बघा. सगळीकडे बघूच्या तिकडे बोटीच बोटी आहेत. हे बघा कॅच कसे करतात बघा आता. <laughs> वारे थोड्या वेळानं सूर्य उगवतो, त्यासाठी एक लाल लाल पूर्ण ढग दिसतात मस्तपैकी. एकदम भारी व्ह्यू आहे इकडनं. तेवढा वेळ फक्त आम्ही थांबा गयो. मोठमोठे मासे आहेत, वाव. हा हा, इकडे लास्ट आहे ना, इकडे मिडल पॉइंट आहे त्यांचा, टॉक आहे इकडे. इकडनं तुमका दोन्ही साईडचे दिसतले बोटी. हे बघा कसे घेतात बघा. या बोटींच्या मागे समुद्र दिसता, समुद्राची मोठमोठी लाटा ती बघा त्या साईडीक. आणि सगळ्या बाजूने हे बघा, वाव, बघण्यासारखं नजारो आहे एकदम. मित्रांनो आजूबाजूक हे सगळे बोटी लागले आहेत ना. आता त्या ही एक बोट, ही दुसरी, ती तिसरी दिसतात. ती त्या बोटीतले मासे पास करतात त्या बोटीत, आणि त्या बोटीत ना या बोटीत, अशी त्यांची सप्लाय चेन आहे. हे बघा, एक बोट खाली करू ह्यांका किती वेळ लागत असत ना?
हो रे,
रात्री रात्री इलेले बोटी असतील,
5 तास हे रात्री 3 वाजता चालू करतात, खाली करू.
खूप वेळ लागत असत त्यांका. वारो पण मस्त थंड थंड वारो. ती एक बोट चालली वाटतं बाहेर, तिकडे गेली ती. ती बघा, ती एक बोट चालली परत बाहेर. तर मित्रांनो इकडे खूप वेळ थांबलो आम्ही आणि हे बघा आता जवळजवळ पूर्ण होई दिले त्यांचे होडी सगळे, म्हणजे हे जे बोटी आहेत ना ते रिकामी करून होई दिले आहेत. तर आम्ही आता परत रिटर्न जातो इकडनं ह्या वाटेन, तर त्या वाटेक पण बघूया काय काय गावता आपल्या.
बोला बोला, 800 800. हा काय
चांद कोणतं आहे काय तुम्हाला सांगते? चांद कोणतं आहे?
छान कोण
ये बोले 700 700.
हा 1400 रुपये. आणि आमच्याकडे हे तर 5-1 हजार रुपये असतात. <laughs> एवढं स्वस्त तिकडे 1400 रुपये म्हणजे या माशाच्या नथिंग. काय घेता? किती आहे एक टोकरी? किती रुपये? एक किती रुपये आहे?
एक 600 रुपये.
600 रुपये. आमच्याकडे एक वाटा 600 रुपये मिळता. मस्त कोलंबी या बोटी.
चला पुढे जाऊया आता. आता हळूहळू बाहेर जाऊया. जवळजवळ आमका 1 तास लागलो आतमध्ये येऊ आणि 1 तास परत आता बाहेर जाऊक लागतलो, एवढी गर्दी आहे. आणि या साईडीक पण बघा मोठे मोठे मासे किती आहेत ते. हे कचऱ्यासारखे मासे ओतून ठेवलेले आहेत सगळीकडे. हे बघा, हे बघा, कचऱ्यासारखे ओतून ठेवलेले आहेत सगळे पुढेपर्यंत. ते बघ केवढं मोठं होतं मासो.
बोला तुम्ही काय देणार?
1500.
काय देणार बोलायचं दादा.
<laughs>
ताजे हलवे आहेत ते बघा, फ्रेश हलवा एक ते. बोला काय घेणार?
आमच्याकडे तो फक्त एकच घेणार आहे आमच्याकडे. यायला शेपटेच बघ एवढे मोठे आहेत ते.
हडे जाऊया, हडे नको करतात जाऊया. शूटिंग कर आपल्या कर.
पुढे एक मित्रांनो मासो दाखवतोय तुमका केवढं मोठं होतं. अरे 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 बघ काय
एवढं मास
याला मैग्या तुझ्या हाईट एवढं असात.
होय
हा बाबू, मैग्याच्या हाईट एवढं हा. जवळजवळ 5 फूट लांब हा.
वाघ एवढी वाघ लोक संख्या संख्या चालू कशी मार.
हो ते बघा वाघळी, मोठी वाघळी हा. ह्यो मासो नक्कीच मैग्याच्या हाईट एवढं हा. 5 फुटी. हे बघा याला हाताच्या मनगटा एवढं हा चिंगूळ.
550 दोन दिल्या घ्या, तेवढीच राहिली 5.
हा वेगळेच आहेत रे चिंगूळ. इकडे खेकडे पण आहेत बघा. काय घेतास?
300 का म्हणता टोपली?
टोपल्या फुलं आहेत भरलेल्या.
काय घेता घेता?
2000
ती 1500ला जोडी.
झाले. हे आता 1000 मध्ये येऊ लागल्यात. मग असे तिकडे 1700-1700 रुपयात मोठमोठे एवढे मोठे जोडी जोडी मिळत होती. याला सगळेच मोठे. आमच्याकडे जेवढे लहान मासे मिळतात ना तेवढे मासेच नाही ते.
जोडी कशी आहे? 2000. 1000 रुपये एक बोललो.
<laughs>
हा कोण घेताला?
400ला पाहिजे मला तरी आहे पण नको.
<laughs>
400 सांगतो.
मगाशी तिकडे बघितलेलं 1700 रुपये होती जोडी.
400 400 घ्या, मस्त एकदम.
400
हा बघा कोलबी कशी आहे. आज आहे पण ना कोलबी.
रेट मेले ऐकान ना कायच्या काय वाटतं इकडे. मगाशी तिकडे आम्ही बघितलेलं आतमध्ये रेट वेगळे आहेत आणि बाहेर रेट वेगळे आहेत.
तरी आमच्याच बाजारात बाजू बांधतात.
हा हे बघ कोलमी, हे बघ
ये माझ्या आई भर ना आता लवकर.
ह्या कोलमीचं नाव काय हा?
टायगर आहे आपला लॉबिस्टर, मराठीमध्ये शेवंट.
ओके. आणि ह्या हे छोटे छोटे आहेत ना, छोटे.
ही छोटी कर्दी आहे.
हा
ए दादा ए
बाजू गो, बाजू गो, त्यांका जाऊन दे.
मावशी मी कशाला सरकवलंय? थोडं सरकवलं मी पत्र काय गई.
काय आहेत ते बाबू? बोंबील, बोंबील, बोंबील किती आहे जोडी? किती? मगाशी 1700 रुपये त्याच्यापेक्षा डबल होते <laughs> दोन जोडी. आणि आता ते किती सांगितलं? 1500 ना?
1500 दोन.
1500 रुपये म्हणजे काय डबल रेट करतात लगेच बाहेर. अरे जुगारा टाईप आहे ना या. आतमध्ये वेगळं रेट आणि बाहेर जे 1700 रुपयांनी जोडी विकत होते ना त्याच्यापेक्षा निम्म्या किमतीचे 1500 रुपयांनी जोडी. जुगार टाईपच आहे हा, पण भारी हा. बाबूमुळे आमका ससून डॉक बघूक मिळालो. हे बघ, हे जवळजवळ बाबूच्या आकाराचंच आहे. बाबू तुझ्या लेवलचो आयो मासो. असले मोठे मासे आहेत. अरे का माका माहित नाही ह्याचं नाव काय, पण ते छोटे मासे बघले ह्याच्यातले. हे काय माहिती कसले मासे आहेत ते. सॉलिड यार. बाबूमुळे आज ससून डॉकची व्हिडिओ पूर्ण क्रेडिट बाबू का. त्यांनीच काल जबरदस्ती आमका 5-5:30 वाजता उठवून सकाळी आणलं ना आज आमका, आणि काल सांगितलं जाऊया म्हणून, त्यामुळे पूर्ण क्रेडिट या व्हिडिओचं बाबूसाठी या. हे बघ खेकडे कसे आहे खेकडे?
600
600 रुपये. किती आहेत? दोन आहेत ना?
तीन आहेत, तीन.
तीन आहेत. हां
हे पण तीनच आहेत, हे पाच आहेत, हे सहा आहेत.
ओके.
एक मासो दिसलो ना तर त्या टाईपचंच सगळं पुढे मासो दिसता ना. हे कसले मासे रे?
मांदिली.
मांदेली. मांदेली दिसली तर हे बघा सगळी मांदेलीचा. हे आता कोलमी दिसता, मग पुढे कोलमीच सगळी. असे एका टाईपचेच सगळे मासे आहेत. त्या साईडीक पण सेम तसेच. हे बर्फ आहेत, बर्फ जे स्टोअर करून ठेवण्यासाठी वापरतात. हा हा हा. तर मग काय घेऊया? तो मोठो तुझ्या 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 एवढं मासो घेऊया का तो मोठो?
आमचं तर कोलंबी घेऊचो प्लॅन आहे. कोलंबी घेऊची आहे, कोलंबी.
तो पूर्ण कोलंबीचो पूर्ण ढीग होतो ना जो आता तुम्ही बघितलास, तो पूर्ण 700 रुपयाक देत होतो तो व्यापाऱ्यांका. आणि तेच नंतर मग 300 300 400 400 रुपयाने एक एक टोकरी विकतले.
नाही नको, 700 दे, 750 देऊ. नाही, 800 नको, गुस्सा जाम निघले.
नाही देतो 500 में. नाही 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 तुला आता 500 पाहिजे का तुला?
नाही.
ये जा, ये जा, घे.
अरे मोरे कसे टोपली? 1300.
किती?
टोपली.
1300ला पूर्ण टोकरी. यायला स्वस्त अरे. हा, 1300 एवढी मोठी टोकरी भरून 1300 रुपया. आणि इथून नंतर मग पुढे गेली काय त्याची अजून किंमत, त्याच्यात 4 कप्पे होतले, मग 4 भाग होतले त्याचे. <laughs> डेंजर अरे.
मोरी
मांजरा पण बघ ना तिकडची मस्तावली आहेत मासे.
त्यांका नको असा आला.
त्यांका नको असे झाले आहेत मासे. कितीला आहे पूर्ण? सर्व 1000ला. <laughs> आणि ह्याचे ही पूर्ण एवढी ना कोलमी 1000ला मिळत आहे बघा. आणि हेच जर आपल्याकडे गेले ना तर ह्याचे 200-200 रुपये वाटो लावतले, म्हणजे त्याच्यातच 5-1 हजार रुपये नक्कीचे काढतील. हो, जबरदस्त. इकडे वाटे तर एवढे मोठे लावलेले आहेत ना यांचे.
गेला चांगले बोल 200ला वाटत.
हा तोडून देत का की
बोंबील बी 200.
बोलून नाही
घे घे कसे तोडलं?
घराकडे नेऊ
लाल.
हा
300ला देणार दोन्ही वाटे.
अरे ही 500ची आहे बाबा, तुला 400ला देते. आम्हाला पैसे बी नव्हते. 500ला पण भेटणार.
300 बरोबर आहे,
ए नाही दादा, हे लय कच्ची आहे ती, 400ची फुल कच्ची आहे.
300 बरोबर आहे.
400 रुपयाला कोलबी नाही घेत दादा. हे आता 350 देते.
आलो आम्ही फिरून आलो म्हणून विचारलं तुला, बोललो तू बोलली
फिरून आले ना एवढी आतमध्ये 500ला पण नाही भेटणार.
बोललो आम्ही जातो मी आतमध्ये पण जायचंय आम्हाला.
ए ने जा. ए
जा जा देता
300.
भाऊ बार्गेनिंग मध्ये भाऊ त्याच्या आयला कायच्या काय करून टाकता भेंडी. कधी कधी असं वाटतं भाऊ आता आमका मारतले असं वाटता, एवढ्या कमी रेटला बाबू मागता. काल कपडे पण जिथे जिथे जीन्स वगैरे खरेदी करून गेलो ना, 800-800चे जीन्स जो 200-300 रुपयाच्या गावात. हा मित्रांनो, ह्या मगाशी सकाळी जे इलेलो ना व्हिडिओ तुमका दाखवलो ती हयचीच व्हिडिओ होती. हय जे मासेवाले बसलेत ना त्यांचे सगळ्यांचे रेट वेगळे आहेत, म्हणजे एकदम स्वस्त चीप रेट. आणि हैसून फक्त ना इथपर्यंत गेला की ना की ते रेट बदलले मग सगळे. हो हे बघा, हे आता तुम्ही बघू शकतास बोटी खेळत ते असा ह्या त्रिकोण शेपमध्ये आणि त्या साईडला पण बोटी आहेत आणि समोर समुद्र आपल्या पूर्ण.
घेऊन जायचं एक ट्रे मस्त आहे की वर लावायचे. चला
कचऱ्यासारखं मासो हा, कचऱ्यासारखं. समुद्रात सोना म्हणतात ना, आता ह्यात सोना.
काही नाही म्हणजे
अजून लिलाव चालूच हा, सकाळपासून आत्तापर्यंत लिलाव अजून चालूच आहे बघा इकडे.
मित्रांनो, मासे घेतलं आम्ही. मासे म्हणजे कोलंबी आणि काय रे,
काय घेतलं होतं हे आम्ही आता काय बोंबील घेतलं.
बोंबील, कोलंबी आणि बोंबील घेतलं. आणि आता घरात जाऊच्या तयारीत. आता वाजले 7:30 वाजले. आम्ही इलेलो किती वाजता? 6 वाजता ना?
6 वाजता इलो.
6 वाजता इलो आणि 7:30 वाजता आता चाललो. आता उजेड पण पडलो बऱ्यापैकी.
आई काय गावात
तर ही तुमका ससून डॉकची व्हिडिओ कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुमका व्हिडिओ कशी वाटली ती. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.